हो, काय करताय हो?
हे काय व्हिडिओ एडिट करतोय, व्हिडिओ कॉल राहिली काय?
हा.
बरं बरं. हॅलो, नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर ज्याचं नाव आहे A to Z funny. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका.
काय चाललंय मग? गेम खेळताय काय?
अरे गेम नाही खेळत, व्हिडिओ एडिटिंग चालू आहे.
हा का? मग तुम्हाला एक हे
सरप्राईज.
सरप्राईज.
Surprise surprise.
हा हा.
ओके, काय सरप्राईज?
हे बघा ना, मला बालवाडीत काय भेटलंय.
बालवाडीत काय भेटलं? बालवाडीत जाते काय तू?
नाही, ती किट भेटली बघा ना, बेबी किट.
Baby kit.
हा.
एडिटिंग नंतर करतो, थांब एक मिनिट, एडिटिंग नंतर. थांब थांब थांब, पाहू काय. अरे बापरे, अरे वा, बेबी केअर किट. तर मित्रांनो, तिला भेटलेलं आहे बेबी केअर किट. याच्याबद्दल मी तुम्हाला सगळं सांगतो ह्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ याच्यावरतीच होणार आहे की ह्या बेबी किट विषयी तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे मित्रांनो. त्यात काय भेटतं, कसं असतं, सगळं सांगणार आहे मित्रांनो. तर चला मी बेबी किट उघडायला सुरुवात करतो.
तर बघा मित्रांनो, आज मला बेबी केअर किट भेटेल आहे. तर याच्यामध्ये काय काय भेटतं, काय काय नाही भेटत, हे तुम्हाला सगळं सांगते मी बरं का. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, आता तुम्हाला दाखवते मी काय काय भेटतं. हे बघा, तर ही मित्रांनो ही आहे मच्छरदाणी. हे बघा, मला मच्छरदाणी भेटेल.
खोलून दाखव ना, खोलून दाखव, कशी खोलते ते का?
अहो ती लय पॅक आहे, परत आपल्याला अशी बांधता नाही येणार ना.
माझा मग कशी गोल आहे का कशी आहे?
हा, गोलच राहते ना मच्छरदाणी. हे बघा मित्रांनो, ही मच्छरदाणी आहे. आपण खोलणार नाही तिला, कारण की खोललं ती परत आम्हाला बांधता नाही यायची, त्याच्यामुळे नाही खोलायची. तर हे बघा, त्याच्यामध्ये दोन हागीज भेटेले बाळाचे, छोट्या बाळाचे.
उघडून दाखव चल.
आणि हे नीलकटर बाळासाठी, आणि हे टोपडं, आंगडं टोपडं मला भेटलं मित्रांनो बांधायला असं.
बाळासाठी, आईसाठी बाळासाठी नेल कटर, आंगडा टोपडा का? <laughs>
बघा मित्रांनो, असं भेटलेलं मला बांधायला. अजून तर हे काय हो, हे गादी रात्रीचे वाटतं ना, लेग विनती केली बाळाने त्यासाठी.
मला पण हा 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 हा, राईट राईट राईट. हा
तर ह्यो आहे बाळाचा टावेल. तर हे बघा मित्रांनो, खूप छोटासा बाळाचा टावेल आहे बघा.
होय, खूप मोठा आहे. अरे बापरे, लय मोठा आहे तो. अरे
ह्यो टावेल आहे बाळाचा.
ते अंगणवाडीत खोलून दाखवलं होतं का?
नाही, हा अण्णांना दाखवलं होतं वाटतं, अण्णांनी बघितलं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
बघा.
हा, आणि पेटीसाठी 50 रुपये घेतले ना रे?
आणि हा पेटीचे 50 रुपये घेतले मित्रांनो.
हा, आणि खाते काय आता?
हे बघा, हे आहे बाळाचं दुपटं.
दुपट.
हा हे बघा मित्रांनो, हे भेटलेलं आहे आपल्याला बाळाचं दुपटं.
दुपट. दुपट.
आणि हे बघा, हे छोटासा ड्रेस पण भेटलाय. हे बघा, दोन्ही त्याच्यावर छोट्याला पॅन्टच भेटले आणि नुसतं हे भेटलो.
अरे बाळ तेवढ्या ह्याच्यातच झाकून जाईन, पॅन्टी घाल पाहिजे.
हे बघा, दोन ड्रेस भेटले आणि हात मोजे
आहे ना, आहे ना, हात मोजे पाय मोजे.
आणि पाय मोजे.
तुला कसं ओळखले पाय मोजे?
हे काय, हे बघा, हे पाय
हात. हा, मला वाटलं सगळं सरसकट असं गोल.
आणि हे हात. हे बघा मित्रांनो, किती फरक आहे बरं.
<laughs> मला नाही ओळखलं ते. <laughs> ठीक आहे.
अजून हे बघा,
अजून दाखव, सगळं दाखव काय भेटतं ते. हा, ते काय थर्मामीटर.
हे बघा, हे आहे थर्मीटर, थर्मोमीटर, बाळाची ताप चेक करायला.
थर्मामीटर. हा. बाळाची आईची ताप चेक करायला.
हे आहे बाळाच्या खेळण्या.
दाखव दाखव, नीट दाखव, ते फिरून दाखव, फिरून दाखव, पलटी कर ना. हा, ओके.
हे बघा,
हे बघा, हे असे खेळणे भेटलेले मित्रांनो. Okay, baby toys. Okay, आणखी काय भेटलेलं आहे?
आणखी हे बघा, ही भेटलेली गादी. गादी खोलू का?
गादी आत्ता काय खोलती, लांब आहे वाटतं ती ना, मोठी आहे ना गादी?
हा
थोडी मोठी आहे. एक तरी घडी उलगडत असेल त्याची, आहे ना?
हा,
एवढ्या एवढ्याची थोडी बाळ बसणार आहे.
हे काय दुहेरी, हे बघा दुहेरी.
हा, राईट राईट राईट. म्हणून एक घडी उलगडत तिची. हा, ते भेटलं. अजून
अजून एवढंच आहे, संपलं.
अजून काय संपलं? हा, तर टाक बरं एक गादी. हा, गादी गादी झाले.
गादी आणि हे दुपट, आणि याच्यामध्ये कपडे ठेवले मी पॅकिंग करून.
दुपट. हम्म हम्म हम्म
तुम्हाला पण भेटलं की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो.
हम्म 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 हम्म. बरोबर.
हे बघा, आमच्या इथं पण छोटासा बेबी येणार आहे ना.
हम्म हम्म हम्म.
हे बघा बाळाचे खेळायला
म्हणजे असे 1 2 3 4 5 6 7 8 वस्ती भेटल्या.
थर्मोमीटर 1 2 3 4 5 6 7. हा, तर असे जसे 9-10 आहे मित्रांनो, लहान मोठा धरून.
ते 1 8 ते. हम्म हम्म ते लय आवडलं मला.
हे बघा, मला तर हे लय आवडलं. <laughs> डोक्याला बांधायला.
<laughs> आईच्या डोक्याला बांधायचं बाळाच्या?
आईच्या.
आईच्या.
सगळंच बाळाला का आईला काही नको का?
बरोबर आहे. ओके, ही अशी भेटलेली मित्रांनो बेबी केअर किट. ओके, तर तुम्हाला भेटलेले आहे का ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि त्यामध्ये काय काय भेटलं हे पण कळवा मित्रांनो. आणि तुमच्या इकडं त्याच्यासाठी पैसे लागतात का ते किट घ्यायला ते पण कळवा मित्रांनो. आमच्या इकडे तर 50-50 रुपये घेतले आहे ना. तिथं जेवढे किट घ्यायला आले त्यांनी सगळे कोण 50-50 घेतले ना, आहे ना?
हम्म. हा.
ओके मित्रांनो, अशा प्रकारे किट भेटते. अशी फिरवलीला फिरवल्या पेटीला अशी. हा बघा मित्रांनो, वरून अशी दिसते ते. आता हे फाटलेलं आहे बेबी. महाराष्ट्र शासन इथं आहे बघा, राही सॉरी महाराष्ट्र शासनाचा शिक्का, सत्यमेव जयते बेबी. ठीक इथं तर काहीच दिसेना. ठीक आहे, अशा प्रकारे किट भेटलेली मित्रांनो. तर कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला कशा प्रकारे किट भेटली होती आणि काय काय त्यामध्ये तुम्हाला जास्त भेटलं होतं कमी भेटलं ते पण कळवा आणि किती खर्च आला होता त्यासाठी ते पण कळवा. आम्हाला तर 50 रुपयाला भेटलेली मित्रांनो, घ्याय ना रे 50च रुपयाला, 50 रुपयाला. नंतर काय नाही म्हटलं ना त्यांनी 50 रुपयाला. तर मित्रांनो तुम्ही बघितले आता बेबी किट कशी असते ते, तर तो आम्हाला काय कमी भेटलं आणि काय तुम्हाला नाही भेटलं ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ह्या किटला आम्हाला 50 रुपये खर्च आला तर तुम्हाला खर्च आला का नाही ते पण कळवा. आता माहीत नाही तुम्हाला आला का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि मित्रांनो चॅनलवर नवीन आले असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, 100% सबस्क्राईब करत जा मित्रांनो. व्ह्यूज तर आपल्या व्हिडिओला खूप येतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. प्लीज मित्रांनो कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.